मंडळी, नुकताच पुण्यात आणि देशभरात F double I T J double E म्हणजेच fiitjee coaching class scam उघडकीस आलेला आहे. यात अनेक विद्यार्थ्यांची फसवणूक झाल्याचं सांगण्यात येत आहे. या कोचिंग क्लासेसमध्ये एका वर्षासाठी तीन ते चार लाख रुपयांची फी आकारली जात होती. पुण्यातील तीनशेहून अधिक विद्यार्थ्यांच्या घोटाळ्यात फसवणूक झाल्याचं समोर आलेलं आहे. सध्या पुण्यातील सेंटर बंद झालेलं असून ठाणे आणि नागपूरमधील फिटजी सेंटरही बंद पडल्याचं समजत आहे. पुणे आणि पिंपरी चिंचवड परिसरातील तीनशे विद्यार्थ्यांची फिटजी कोचिंग क्लासेसच्या नावाखाली तब्बल तीन कोटींची फसवणूक झाली असल्याचं बोललं जात आहे. पण हा फिटजी कोचिंग क्लास कधी सुरू झाला, या घोटाळ्याला सुरुवात कधी झाली आणि नेमका हा फिटजी कोचिंग सेंटर घोटाळा आहे काय, या व्हिडिओमधून सविस्तर जाणून घेऊयात. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्ही पाहताय vishaych bhari. म्हणजे आपल्या देशात आणि महाराष्ट्रात दहावी नंतर विद्यार्थ्यांना मेडिकल आणि इंजिनिअरिंगच्या प्रवेश परीक्षांचं वेध लागतात. मेडिकलसाठीच्या मर्यादित जागा, वाढलेल्या फीज, डोनेशन्स यामुळे अनेक विद्यार्थी जेईई सारख्या स्पर्धात्मक परीक्षांसाठी तयारी करत असतात. मात्र आपल्या देशात कधी कोणत्या माध्यमातून लोकांना आर्थिक गंडा घातला जाऊ शकतो याचा काही नेम नाही. पुण्यात फिटजी नावाच्या जेईई कोचिंग सेंटरने असाच एक घोटाळा केल्याचं उघडकीस आलं आहे. मिळालेल्या माहितीनुसार जुलै दोन हजार चोवीस पासून पुणे शहरातील स्वारगेट परिसरात असणारा फिटजी कोचिंग क्लास बंद झाला. पुणे शहराच्या पाठोपाठ पिंपरी चिंचवड येथील फिटजी क्लास सेंटर देखील बंद झालेला आहे. या कोचिंगमध्ये जेईची तयारी करण्यासाठी तीनशे पेक्षा जास्त विद्यार्थ्यांनी प्रवेश घेतला होता. प्रत्येक वर्षासाठी दोन पूर्णांक पाच लाख रुपये इतकी फी विद्यार्थ्यांनी भरली होती. स्पर्धा परीक्षा तसेच I I T प्रवेश परीक्षेच्या तयारीसाठी स्वारगेट येथील क्लासमध्ये शेकडो विद्यार्थी येत होते. दोन हजार चोवीस जुलैपासून क्लासचे शटर बंद असून बाहेर जाहिरातीच्या बोर्डवर धुळीचं साम्राज्य साचलं आहे. कोचिंगसाठी भरलेले पैसेही बुडाले आणि कोचिंग सेंटरही अचानक बंद झाल्यामुळे विद्यार्थी आणि पालक चिंताग्रस्त झाले. जुलै महिन्यात पालकांनी तत्कालीन पुणे जिल्हाधिकारी यांना पत्र दिलं होतं. पिंपरी चिंचवडमध्ये सुद्धा फसवणूक केल्याप्रकरणी तक्रार दाखल करण्यात आल्यामुळे हा घोटाळा समोर आला आहे. पुण्यातील फिटजी कोचिंग सेंटरचे केंद्रप्रमुख राजेश कर्ण यांनी एका अनौपचारिक बैठकीत सांगितलं होतं की कोचिंग सेंटरकडे कर्मचाऱ्यांना पगार देण्यासाठी आणि केंद्राचे भाडे देण्यासाठी पैसे नाहीत. आता आपण फिटजी कोचिंग सेंटरची स्थापना आणि व्यवसाय नेमका कसा आहे थोडं सखोल पाहूया. फिटजी ही इंजिनिअरिंगसाठीची संयुक्त प्रवेश परीक्षा म्हणजेच I I T J double E परीक्षेच्या तयारीसाठी एक प्रसिद्ध संस्था आहे. एकोणीसशे ब्याण्णव मध्ये I I T दिल्लीचे पदवीधर डी के गोयल यांनी फिटजी कोचिंग सेंटरची स्थापना केली होती. सहावी ते बारावी पर्यंतच्या विद्यार्थ्यांना I I T आणि एन I T सारख्या स्पर्धात्मक परीक्षांसाठी प्रशिक्षण दिलं जात होतं. आता या फिटजी कोचिंग सेंटर घोटाळ्याची व्याप्ती फक्त पुणे पिंपरी चिंचवड पुरतीच नसून पूर्ण देशभरात फिटजी कोचिंग सेंटरच्या माध्यमातून स्कॅम झाल्याचं समोर येत आहे. महाराष्ट्रातील प्रमुख शहरांसोबतच उत्तर भारतातील अनेक शहरांमध्येही फिटजी कोचिंग सेंटरचा घोटाळा उघड झाला आहे. नोएडा, लखनौ, मेरठ, दिल्ली, पटना, इंदौर, आणि भोपाळ यासारख्या शहरातील fiitjee सेंटर बंद झाले आहेत. तसेच अनेक शिक्षकांनी कंपनी सोडल्याची माहिती मिळाली आहे. उत्तर प्रदेशमधील गाझियाबादमध्ये fiitjee संस्थेच्या चालकांविरोधात फसवणुकीचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. fiitjee कोचिंग सेंटर्स अचानक बंद झाल्यामुळे नोएडा आणि दिल्ली एन सी आर मधील हजारो विद्यार्थ्यांच्या शिक्षणावर परिणाम झाला आहे. एकट्या पुणे, पिंपरी चिंचवड शहरांमधील fiitjee कोचिंग सेंटरच्या माध्यमातून तीन कोटींचा घोटाळा होत असेल तर विचार करा, उत्तर भारतातील विविध शहरांमध्ये बंद झालेल्या कित्येक fiitjee सेंटरची गोळाबेरीज केल्यास या घोटाळ्याची व्याप्ती किती मोठी असेल. नोएडा सेक्टरमधील पालकांनी अंदाजे दोन हजार कोटी रुपयांची आर्थिक फसवणूक झाल्याचा आरोप केलाय. या कथित घोटाळ्यानंतर पालकांनी फिटजीचे संचालक डी के गोयल फरार असल्याचं बोललं जात आहे. परिस्थितीचं गांभीर्य समजण्यात अधिकारी आणि पोलीस अपयशी ठरल्याचा नोएडामधील पालकांचा दावा आहे. एफ आय आर दाखल करण्याचे अनेक प्रयत्न करूनही पोलिसांनी फक्त आश्वासनं देऊन बोळवण केल्याचा पालकांचा दावा आहे. ज्या शहरांमध्ये ही केंद्र बंद झाली आहेत तेथे पालकांपर्यंत पोहोचण्यापूर्वी चालकांनी सेंटरला टाळे ठोकून पळ काढला होता. लाखोंची आगाऊ फी जमा करून घेतल्याचं अनेक पालकांचं म्हणणं आहे. कोणतीही पूर्वसूचना न देता कोचिंग संस्थांना टाळे ठोकून पळ काढल्यामुळे भरलेले फीजचे पैसे बुडाले आणि कोचिंग सेंटर बंद झाले. अशा विपरीत परिस्थितीत विद्यार्थी आणि पालक सापडले आहेत. शिवाय fiitjee संस्थेतील शिक्षकांना अनेक दिवसांपासून पगार मिळत नसल्याची बाबही समोर आली. शिक्षकांच्या संयमाचा बांध फुटल्यावर अनेक केंद्रांतील शिक्षकांनी सामूहिक राजीनामे दिले. यामुळे संस्था रात्रभर बंद ठेवण्यात आल्या होत्या. भोपाळमधील fiitjee कोचिंग सेंटरचे शिक्षक के के पांडे म्हणाले, पालक आम्हाला धमकावत आहेत, आम्हीच पगाराची वाट पाहत आहोत. जेव्हा कोचिंग बंद करण्यात आले तेव्हा अनेक पालकांनी शिक्षकांनी प्राध्यापकांशी संपर्क साधण्याचा प्रयत्न केला. आता त्यांना कोणी सापडत नाही तेव्हा अनेक पालक मला फोन करून शिवीगाळ करतात, अनेक जण धमक्याही देतात, पण काय करणार, आम्ही स्वतः एक वर्ष पगाराशिवाय कंपनीशी जोडलेलो होतो. fiitjee कोचिंग सेंटरच्या माध्यमातून हजारो विद्यार्थ्यांकडून लाखो रुपयांच्या फीज ॲडव्हान्समध्ये उकळण्यात आल्या आणि अचानक कोचिंग सेंटर बंद करून सेंटर पालकांनी पोबारा केल्यामुळे I I T J E परीक्षेची तयारी करणाऱ्या अनेक विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक भवितव्यावर संकटाचं सावट आल्याचं बोललं जात आहे. शिवाय हा fiitjee घोटाळा म्हणजे खाजगी कोचिंग इन्स्टिट्यूटचे नियमन करणारी शासकीय यंत्रणा किती निष्क्रिय आहे हेच दाखवून देते. आपल्या विद्यार्थ्यांचे शिक्षण आणि भवितव्य सुरक्षित राहावे यासाठी पालक कष्टाने पै पै गोळा करून विद्यार्थ्यांना कोचिंग सेंटरमध्ये विश्वासानं धाडत असतात. मात्र अशा पद्धतीने खाजगी कोचिंग सेंटर्स पैसे घेऊन पळ काढणार असतील तर विद्यार्थ्यांचे शैक्षणिक नुकसान तर होतेच, मात्र पालकांचे सुद्धा खच्चीकरण होत असते. त्यामुळे या fiitjee कोचिंग सेंटरच्या घोटाळ्यामध्ये राज्य आणि केंद्र सरकार कशा पद्धतीनं कारवाई करतं हे पाहणं येत्या काळात महत्त्वाचं असणार आहे. तर या fiitjee कोचिंग सेंटरच्या घोटाळ्यामध्ये अजून कोणत्या बाबी समोर येणं अपेक्षित आहे, यासाठी जबाबदार घटक कोण आहेत? पुण्यात शिक्षणाच्या नावाखाली बरेच कोचिंग सेंटर्स पोरांना पालकांना गंडवत आहेत का? तुमची मतं आम्हाला खाली कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच आपल्या vishaych bhari यूट्यूब चॅनलला देखील सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.